नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची साईट चालू झालेली आहे. खूप दिवसापासून आचारसंहितेमुळे ही साईट बंद होती, ती आज चालू झालेली आहे. तर नवीन नोंदणी कशी करायची हेच आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहे, अर्ज कसा करायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा एक पॉपअप येईल. या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर मी संपूर्ण काय टाकून घेतो. त्यानंतर प्रोसीड फॉर फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करतो. ह्या ठिकाणी आपलं पहिलं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वडिलाचं नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर ह्या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचं आहे. मेल फिमेल जे काय असेल ते सिलेक्ट करा. जे रजिस्ट्रेशनला आपण आधार नंबर दिला होता तेच या ठिकाणी शो होईल. त्यानंतर मॅरेज स्टेटस, ह्या ठिकाणी मॅरिड आहात, सिंगल आहात, विधवा असाल, जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. जे आधार कार्डवर डेट ऑफ बर्थ आहे तीच ह्या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. मी टाकून घेतो. त्यानंतर वय आपोआप शो होईल. त्यानंतर कॅटेगरी, तुम्ही कोणत्या कास्टमध्ये येता, जनरलमध्ये येता, NTमध्ये येता, OBC, SC, ST जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. जो मोबाईल नंबर आपण रजिस्ट्रेशनला दिला होता ते या ठिकाणी शो होईल. मी संपूर्ण काय भरून घेतो. त्यानंतर आधारनुसार ॲड्रेस, जसा आधार कार्डवर ॲड्रेस आहे तसाच ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मी स्क्रोल करतो. ह्या ठिकाणी हाऊस नंबर ऑप्शनल आहे, नाही भरला तरी चालेल. त्यानंतर रस्ता ऑप्शनल आहे, नाही भरला तरी चालेल. त्यानंतर विलेज एरिया, या ठिकाणी आपला आधारवरला ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सिटी, जो आपला जिल्हा आहे तो टाकून घ्या. त्यानंतर महत्त्वाची जागा ऑप्शनल आहे, नाही भरली तरी चालेल. त्यानंतर स्टेट महाराष्ट्र. त्यानंतर ह्या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका, त्यानंतर पोस्ट, पिनकोड आपोआप शो होईल. त्यानंतर कुटुंब तपशील मी स्क्रोल करून घेतो. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी ध्यान द्या. ह्या ठिकाणी आपल्याला पहिलं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर आडनाव, त्याच्यानंतर वडिलाचं नाव, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, वय, त्यानंतर रिलेशन, त्यानंतर आधार नंबर, त्यानंतर व्यवसायामध्ये आपल्याला मजुरी टाकायची आहे, कारण की आपण लेबर काम करतो म्हणून ह्या ठिकाणी मजुरी टाकायची आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपलं शिक्षण सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नॉमिनीज निवडण्यासाठी ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही नॉमिनीज निवडू शकता. मी संपूर्ण काही भरतो आणि नॉमिनीज निवडण्यासाठी ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करतो. ह्या ठिकाणी तुम्हाला परत एकदा सांगतो, ह्या ठिकाणी आपलं पहिलं नाव, ह्या ठिकाणी मी मिसेसची माहिती भरत आहे म्हणून मिसेसचं पहिलं नाव, ह्या ठिकाणी आडनाव, त्यानंतर हजबंड नेम, ह्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ, वय, ह्या ठिकाणी रिलेशन, जे ज्यांचं नाव टाकत आहेत त्यांचं नाव रिलेशन ह्या ठिकाणी निवडायचं आहे. मी ह्या ठिकाणी वाईफचं टाकत आहे म्हणून मी ह्या ठिकाणी वाईफ निवडतो. त्यानंतर आधार नंबर, व्यवसायामध्ये तुम्ही घरकाम टाकू शकता पत्नीचं. तर त्यानंतर ह्या ठिकाणी आपलं शिक्षण, त्यानंतर ह्या ठिकाणी नॉमिनीज करायला विसरू नका. त्यानंतर परत तुम्ही मुलाची माहिती ॲड करायची असेल तर ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि संपूर्ण काही माहिती टाकून घ्यायची आहे. मी संपूर्ण काही भरून घेतो आणि स्क्रोल करतो. या ठिकाणी आपल्या 90 दिवसाच्या कामकाजाचा तपशील द्यायचा आहे, जे की आपल्याला कॉन्ट्रॅक्टदाराने दिले होतं. ते या ठिकाणी कामकाजाचे स्वरूप, या ठिकाणी तुम्ही काय काम करता, इलेक्ट्रिशियन आहात, वर्कर आहात, प्लंबर आहात, जे काय असेल ते सिलेक्ट करा. मी ऑल टाईप हेल्पर सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला 90 दिवसाचे सर्टिफिकेट कोणी दिले, कॉन्ट्रॅक्टदारानं दिलेले आहे, ग्रामसेवकनं दिलेले आहे किंवा नगर परिषद किंवा महानगरपालिकेने दिलेले आहे. जे दिलेले असेल ते सिलेक्ट करा. मला महानगरपालिकेने दिले म्हणून मी महानगरपालिका सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला जावक दिनांक टाकून घ्यायचा आहे. जावक दिनांक तुम्हाला 90 दिवसाचं सर्टिफिकेट जे आपल्याला महानगरपालिकेने दिलेलं आहे त्याच्यावर शो होईल वरच्या साईडला. या ठिकाणी उजव्या साईडला या ठिकाणी जावक दिनांक दिसेल, तोच दिनांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो. त्यानंतर जावक क्रमांक, जावक क्रमांक तुम्हाला डाव्या साईडला दिसेल. जावक क्रमांक ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर अधिकाऱ्याचे नाव, ज्या व्यक्तींना आपल्याला महानगरपालिकेतून आपल्याला 90 दिवसाचं सर्टिफिकेट दिलेलं आहे त्या व्यक्तीचं ह्या ठिकाणी अधिकाऱ्याच्या नावामध्ये जे काही नाव असेल ते नाव ते ह्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका, सर्व काही मी भरून घेतो आणि स्क्रोल करतो. ह्या ठिकाणी सपोर्टिंग डॉक्युमेंट, ह्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्स अपलोड करताना 2 MB पेक्षा कमी करा. तुम्ही JPG, PDF दोन्ही करू शकता. ह्या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर थंब, या ठिकाणी थंब ऑप्शनल आहे, नाही दिला तरी चालेल. या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायची आहे, मी फोटो अपलोड करून घेतो. त्यानंतर आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्डची साईज ही 2 MB पेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही JPG, PDF सुद्धा करू शकता. दोन्ही साईटकडून आपल्याला मर्ज करून आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर 90 दिवसाचं सर्टिफिकेट जे की आपल्या महानगरपालिकेने दिलं होतं ते ह्या ठिकाणी अपलोड करून घ्या. त्यानंतर ह्या ठिकाणी टिक करायची आहे आणि सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. या ठिकाणी आपले ॲप्लिकेशन सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.